नमस्कार, मी योगिता भिडे. Yogita's Kitchen मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण रेसिपी बघतोय zunka. दसऱ्या दिवशी साईबाबांची मोठी पूजा आमच्या घरी केली जाते. त्या दिवशी नैवेद्य म्हणून zunka bhakar हा प्रसाद केला जातो, त्यासाठी लागणार आहे. Zunka बनवण्यासाठी आपण घेणार आहोत एक हिरवी मिरची घेतली आहे बारीक चिरून, आलं घेतलं आहे आपण बारीक किसून घेतलं आहे, अर्ध्या इंचपेक्षा पण कमी आलं घेतलं आहे आपण, गूळ घेतलं आहे आपण, चवीप्रमाणे आपण गूळ वापरायचा आहे, आपल्याला जसा गोड आवडत असेल त्याप्रमाणे. फोडणीसाठी आपण घेतलं आहे हिंग पाव टीस्पून आणि मोहरी घेतली आहे अर्धा टीस्पून. हा Malvani hirva masala घेतला आहे आपण, याचा व्हिडिओ आपण या अगोदर अपलोड केलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. बारीक चिरलेला कांदा घेतला आहे, ओल्या खोबऱ्याचे थोडेसे तुकडे घेतले आहेत आपण, असे छोटे छोटे कट करून घेतले आहेत. बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे, 2 कोकम घेतलेत, ओलं खोबरं घेतलं आहे, मीठ घेतलं आहे चवीप्रमाणे, बेसन आपण 3 टेबलस्पून घेतलं आहे आणि तेल घेतलं आहे आपण फोडणीसाठी आणि गरम पाणी वापरणार आहोत आपण. कढईत आपण अर्धा टीस्पून तेल गरम करून घेतलं आहे, त्यात आपलं हे बेसन आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मंद गॅसवर थोडंसं गुलाबी रंग येईपर्यंत आपण बेसन भाजून घेणार आहोत, म्हणजे आपल्या झुणक्याला छान खमंगपणा येईल. मंद गॅसवर आता बेसन भाजून आपण 5 मिनिटं झालेली आहेत. आपण बघू शकता बेसनचा रंग बदललाय, छान असं खमंग वास सुटलाय बेसनचा. आपण हे आता प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि मग याच कढईत आपण फोडणी करणार आहोत. कढईत आपण 1 टीस्पून तेल घातलंय, त्यात आपण हिंग आणि मोहरी घालणार आहोत फोडणीला. यात आपण आता बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत, त्यानंतर हिरवी मिरची घालणार आहोत. कांदा आपल्याला गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा आता आपला छान परतून झालाय. गॅस आपल्याला मंदच ठेवायचा आहे, मोठा केला तर कांदा जळून जाईल. आता यात आपण खोबऱ्याचे तुकडे घालणार आहोत. आलं आपण जे थोडंसं किसून घेतलेलं ते घालणार आहोत. हे थोडंसं परतून झाल्यानंतर आपण जे बेसन भाजून घेतलंय ते याच्यात घालणार आहोत.
आपल्या आवडीप्रमाणे आपण हिरवा मसाला वापरायचा आहे. हा आता मी 1 टीस्पून हिरवा मसाला घालते याच्यात. थोडी कोथिंबीर, कोकम घालते 2, त्याचप्रमाणे गूळ, चवीप्रमाणे मीठ. हे सगळं चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. आपण पाणी चांगलं गरम करून घेतलंय, ते आपण लागेल तसं आपण पाणी घालणार आहोत. ओलं खोबरं घालायचंय. आता झाकण ठेवून आपण याला वाफ काय घ्यायची आहे, म्हणजे zunka आपला चांगला शिजेल. आता 5 मिनिटं झालेली आहे. आपला zunka छान कोरडा झालाय. अशा प्रकारे कढईचा पूर्ण सुटला की आपला zunka तयार झालाय. पारंपरिक रेसिपी आपण ज्या आतापर्यंत बघितल्या, बऱ्याच रेसिपींमध्ये गुळच वापरलं जातं. bhakri किंवा पोळी कशासोबतही zunka हा छान लागतो. दसऱ्या दिवशी आमच्या घरी हमखास हा zunka केला जातो, साईबाबांच्या पूजेला नैवेद्य म्हणून. यासोबत ज्वारीची bhakri केली जाते. आपण दरवेळेला बघतो ज्वारीची bhakri करताना त्याचा दळ बऱ्याच वेळेला पिठाचा गेलेला असतो, तर तो दळ टिकून राहण्यासाठी 1 किलो जर आपण ज्वारी घेतली तर त्याच्यात 2 टेबलस्पून आपण उडदाची डाळ घालायची आहे आणि नंतर पीठ दळून आणायचं आहे. म्हणजे bhakri छान आपली भाकरीला छान चिकटपणा येतो आणि त्याचा दळ जास्त दिवस टिकून राहतो. चवीलाही bhakri छान लागते. असा हा zunka आपला छान तयार झालेला आहे. आपण तो सर्विंगसाठी काढून घेऊ.
आजची ही रेसिपी मी साईचरणी अर्पण करते. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा व अशाच माझ्या रेसिपीज तुम्हाला पाहायच्या असतील तर योगिताज किचनला नक्की सबस्क्राईब करा.